नागभीड तालुक्यातील घोडाझरी सिंचाई विभाग गोविंदपूर अंतर्गत येत असलेल्या चारगांव माना येथील तलावाचे गेट व कॅनल पूर्णतः नादुरुस्त असून संबंधित विभागाचे कार्यकारी अभियंता यांना बरेचदा तक्रार दिल्या, मात्र शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नाकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. खरीप व रब्बी अशी दोन्ही पिके शेतकरी घेत असतात, परंतु सदर तलावाला दोन गेट व दोन कॅनल असून पूर्णतः फुटलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीला पाणी देताना अडचणीचा सामना करावा लागत आहे. तसेच शेवटच्या टोकावर असलेल्या शेतकऱ्यांना पाणी पोहोचत नसल्याने शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त होत आहे. तरी गेट आणि कॅनलची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. चंद्रपूर येथील पाटबंधारे विभागातील कार्यकारी अभियंता यांना प्रत्यक्ष भेटून चारगांव माना तलावाचे गेट व कॅनलची दुरुस्ती तीन वर्षापासून कैफियत मांडत आहोत, परंतु अधिकारी मात्र निधी उपलब्ध नसल्याचे कारण देत असल्याचा आरोप माजी भाजप तालुका अध्यक्ष होमदेव मेश्राम यांनी केला आहे.